Smart Ahmednagar News.
रक्षक प्रतिष्ठानच्या जिल्हाध्यक्षपदी मनोज माळी यांची निवड. सातारा. मनोज माळी यांना नियुक्तीपत्र देताना सुशीलदादा मोझर समवेत शिवाजी चव्हाण, भानुदास डायंगडे, भैया माळी व अन्य वार्ताहर. कराड. रक्षक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याच्या सातारा जिल्हाध्यक्षपदी मनोज माळी यांची निवड करण्यात आली. रक्षक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सुशीलदादा मोझर यांच्या हस्ते मनोज माळी यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली व सुशीलदादा मोझर यांच्या नेतृत्वाखाली रक्षक प्रतिष्ठानचे राज्यभर काम सुरू आहे. करवडी, तालुका कराड गावचे सुपुत्र व सामाजिक कार्यकर्ते मनोज माळी यांच्या कामाची दखल घेऊन सुशीलदादा यांनी त्यांची जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्याकडे सातारा जिल्ह्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. नियुक्तीपत्र स्वीकारल्यानंतर मनोज माळी म्हणाले की, खासदार छत्रपती उदयनराजे भोसले व संस्थापक अध्यक्ष सुशीलदादा मोझर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व सहकाऱ्यांना सोबत घेऊन रक्षक प्रतिष्ठानचा विस्तार वाढवण्यासाठी विशेष प्रयत्न करणार आहे. तसेच रक्षक प्रतिष्ठानच्या माध्यमातून समाजातील विविध प्रश्न सोडवण्यासाठी व पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे मनोज माळी म्हणाले. यावेळी शिवाजी चव्हाण, भानुदास डायंगडे, भैया माळी, बंदी मोरे, प्रितेश माने, मंगेश चव्हाण, आकाश चव्हाण, जयदीप आचार्य, प्रसाद कुलकर्णी व कार्यकर्ते उपस्थित होते. कराड प्रतिनिधी विजया माने.